सोलापूर शहर सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन शुक्रवारी थाटात करण्यात आलं.
सोलापूर शहर सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता मीठ गल्ली येथील शिवानुभव मंगल कार्यालय इथं माजी नगरसेवक तथा भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी श्री गणेश प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाऊसाहेब रोडगे, कसबा गणपतीचे अध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे, सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी सागर हिरेहब्बू, आजोबा गणपती ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, आजोबा गणपतीचे ट्रस्टी खजिनदार चंद्रकांत कळमणकर, केदार वनारोटे, प्रफुल्ल झाडबुके यांची उपस्थिती होती. याप्रसंगी उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, सुनील रसाळे, दास शेळके, संजय शिंदे, माजी उत्सव अध्यक्ष विनायक महेंद्रकर, विजय पुकाळे, कैलास मेंगाणे, नंदकुमार उपाध्ये, अशोक कलशेट्टी, विष्णू मुधोळकर, लता फुटाणे, गणेश चिंचोळी, हेमा चिंचोळकर यांच्यासह इतर उत्सव पदाधिकारी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी ट्रस्टी सुनील रसाळे आणि दास शेळके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तो आपल्या मंडळाबद्दल फार काही आज चांगला लिहिलेला आहे आणि संचारच्या 2 पेजमध्ये ही पूर्ण बातमी वाचली आणि मला स्वतः पण आनंद झाला की डॉल्बी जवळपास बंद होण्याच्या नादात आहे. कमिशनर साहेबांनी त्यात एक टिप्पणी टाकली आहे की मी आणखी काही मंडळाशी बोलून त्या ह्याचा उहापोह करणार आहे. ही खरंच एक चांगली बाब आहे आणि ह्याची सुरुवात आपल्या मध्यवर्तीतून होते हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. कारण काय मध्यवर्तीतून काम होतं आहे हे महत्त्वाचा भाग आहे. आणि शेवटी असं आहे, आपण शहराचे सगळे मध्यवर्ती आपण काय काय ते असतो, शहराचं वैभव वाढलं पाहिजे हे मत आपली निश्चित आहे. मात्र नाही त्या गोष्टीमध्ये लक्ष घालून ते डॉल्बी वाजवणं आपल्याला काय थोडंसं पटलेलं नाही आहे.
मध्यवर्तीचा इतिहास तर खूप मोठा आहे, पण आज सोलापूर शहरवासियांनी ज्या पद्धतीनं डीजेच्या विरोधात, डॉल्बीच्या विरोधात जी काही भूमिका घेतली आहे त्याच्यामध्ये मध्यवर्तीची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. मध्यवर्तीने मला वाटतंय गेल्या अनेक वर्षापासून जेव्हा जेव्हा डॉल्बीचा विषय आला तेव्हा कधीही मध्यवर्तीने त्याला सपोर्ट केलेला नाही. उलट मध्यवर्तीनं डॉल्बी आपल्या मध्यवर्तीत कसा येणार नाही हा कटाक्षाने प्रयत्न केलेला आहे.
मी मध्यवर्तीच्या पदाधिकाऱ्यांना, अध्यक्षांना एवढी विनंती करतो, ही मोहीम खूप महत्त्वाची आहे. ही आत्ता जर सुरू असताना आपण ह्याच्यामध्ये हिरिरीने नाही गेलो तर आता ती परत बंद पडली तर पुन्हा ही जिवंत होणार नाही. त्याच्यासाठी मध्यवर्तीची भूमिका महत्त्वाची आहे.
कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि नूतन अध्यक्ष सोमनाथजी मेंढके यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी आपण सर्व लोक गणरायाचं आपण उत्सव उत्साहात साजरा करणार आहे. मला सुद्धा या मंडळाचं अध्यक्षपदाचं मान मागच्या काळात भेटला होता. अतिशय मोठा इतिहास असलेला आपलं मध्यवर्ती मंडळ आहे आणि गणरायाच्या आणि भक्तांच्या मध्ये कुठलंही विघ्न येऊ नये यासाठी सातत्याने धडपडीने काम करणाऱ्या सर्व बॉडी या ठिकाणी त्यांच्यामुळं एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्सव आपल्या शहराला बघायला मिळत आहे. त्यांच्या या सुवर्ण इतिहासमध्ये येणाऱ्या काळात सुद्धा असेच चांगले उत्सव घडत राहो त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि माझ्या परिवाराचा तर आपुलकीचा संबंध आपल्या मंडळासोबत आहे.
यावेळी आमच्या शब्दाला मान देऊन आमचे नेते व युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख मालक व ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल साहेब, आमचे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष अमोलबापू शिंदे, कसबा गणपतीचे अध्यक्ष बाळासाहेबजी मुस्तारे, सिद्धेश्वर महायात्रेचे मानकरी सागर हिर्यापू यांच्या प्रमुख आपल्या म्हणजे आजोबा गणपतीचे उपाध्यक्ष शिवानंद काका मेंढके आणि आमच्या ट्रस्टीचे खजिनदार चंद्रशेखर कळमणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज कार्यालय उद्घाटन संपन्न झाला. आणि आज सगळेजण कार्यालयाच्या उद्घाटनाला सगळे मान देऊन म्हणजे मान सन्मान देऊन आमच्या मानाला शब्द हे देऊन सगळे उपस्थित राहिलात. सगळ्या जे म्हणजे ट्रस्टी अध्यक्ष असू, ट्रस्टी पदाधिकारी, उत्सव पदाधिकारी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी केलं, तर आभार उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके यांनी मानले.